नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय गवळी, आनंद ॲग्रो केअरचा प्रतिनिधी. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत प्रकाश फापाळ यांच्या प्लॉटवरती. तर त्यांनी आनंद ॲग्रो केअरचं Banana Special हे त्यांच्या केळीच्या प्लॉटसाठी वापरलं होतं. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपण त्यांना कसे रिझल्ट आले. तुमचं नाव सांगा.
प्रकाश श्रीमंत फापाळ.
Mobile number?
एकोणनव्वद पंच्याहत्तर झिरो सत्याहत्तर चारशे अठरा.
तर तुम्ही हे कसं वापरलं होतं ते आमच्या शेतकरी बंधूंना सांगा.
हे हे आपण अं, एक दोनशे मिली सरासरी पोंग्यात पाणी भरलं त्याचं. अं, Pongabharani Keli, एक पंधरा दिवसात चांगला रिझल्ट जाणवला मला त्याचा.
म्हणजे याची Pongabharani Keli होती त्यांनी.
त्या अगोदर ते ते केळीची ग्रोथच झाली नव्हती, हे भरल्यापासून चांगली ग्रोथ वाढली त्या झाडाची आणि एक समान अं, झाड झाली सगळी.
अच्छा.
तर अं, त्यांचं आपण आनंद ॲग्रोचं हे Banana Special हे पोंगा भरणीसाठी वापरलंय. पुन्हा त्यांची ते बॅक्टोमिनी किट वापरली, मायक्रो न्यूटनचे एक किट आहे. असे दोन तीन त्यांचे प्रोडक्ट वापरल्यापासून आपल्याला चांगला रिझल्ट आहे. पंचम.
इतर शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगा?
या माझ्यासाठी ते एक नंबर एक रिझल्ट आलेला आहे आणि प्रत्येकाने वापरावं, ही चांगला रिझल्ट आहे.
शेतकरी बंधूंना, बघू शकता की तुमच्याही केळीची जर वाढ खुंटली असेल तर तुम्ही बनाना स्पेशलची पोंगा भरणी करू शकता. आणि तुम्ही पण बघा की या प्लॉटला एकदम व्यवस्थित हाईट आली आहे. असा प्लॉट पण तुम्ही तुमचा बनवू शकता. धन्यवाद.